दुधाला हमीभाव द्यावा यासाठी अकोले तालुक्यातील देवठाण येथे दूध उत्पादक शेतकरी यांनी आज दूध ओतून आंदोलन केलं. अकोले तालुक्यातील कळस येथे रास्ता रोको करत शेतकरी यांनी आंदोलन केलंय. गणोरे येथे गेल्या 3 दिवसांपासून दूध उत्पादक हे उपोषणास बसले आहेत. मात्र सरकारकडून कोणत्याही प्रकारची सकारात्मक चर्चा होत नसल्याचं दिसून येतंय. याच कारणामुळे शेतकरी वर्ग नाराज असल्याचं दिसत आहे.
आज गेल्या 4-5 वर्षापासून दुधाला भाव एकदम कमी केले सरकारनं. मध्ये एकदा 40 रुपये भाव झाले होते, दूध परवडत होतं, परंतु आता दुधाचे भाव कमी केले आणि शिवाय दुधाचा जो खर्च असतो, उत्पादक खर्च, तो म्हणजे कोणता, तर त्याला लागणारं खाद्य, खाद्याचे भाव खूप वाढलेले आहेत प्रमाणाच्या बाहेर, ते शिक्क्याला मिळतात. आणि मेडिकलचे औषधं, जनावरांची औषधं महत्त्वाची, ते औषधंसुद्धा खूप महाग झालेले. एक इंजेक्शन घ्यायचं म्हणल्यावर 200-300 रुपये गायच्या एका इंजेक्शनला लागतात. मग ते जनावरं जगवायचे कसे, हा प्रश्न शेतकऱ्याला तयार झालेला आहे. आणि त्याच्यातून दुधाला भाव नाही, 2 रुपये शेतकऱ्याला मिळत नाही, त्यामुळे शेतकरी हवालदिल झालेला आहे. तरी शेतकऱ्याला पर्याय नाही, त्याच्यामुळे रस्त्यावर उतरायची पाळी आज शेतकऱ्याला आलेली आहे. तरी शासनानं याचा गंभीरतेनं विचार करून कमीत कमी दुधाला 40 रुपये भाव द्यायला पाहिजे आणि वरचे 5 रुपये अनुदान आणि 30 रुपये भाव हे सगळं नाटक आहे. या अनुदान वगैरे काही गरज नाही. 40 रुपये नियमानं भावच द्यायला पाहिजे, अनुदानाची अजिबात गरज नाही. कारण अनुदान दिलं कोणाला, आलं कोणाला काही समजत नाही. हे वरच्यावरच सगळं खाऊन घेतात, शेतकऱ्यापर्यंत काही रुपया पोहोचत नाही. तरी कृपया याची सरकारला दखल घ्यावी, काहीतरी नोंद घ्यावी सरकारने. म्हणून आपण सगळे शेतकरी मिळून दुधाचं आंदोलन करीत आहोत. इथं पक्षाचा वगैरे काही संबंध नाही. आपल्याला अनुदान, दुधाला भाव मिळण्याकरता आंदोलन करणं गरजेचं आहे, तरी भाव मिळणं गरजेचं आहे. त्याच्यामुळं सरकारनं याचा गांभीर्यानं विचार करू आणि जास्तीत जास्त दुधाला भाव द्यावा. कमीत कमी 40 रुपये भाव मिळाला तरच दूध उत्पादन करायला परवडतं, अन्यथा नाही. तरी कृपया याची गव्हर्नमेंटने दखल घ्यावी. पण अनुदान वगैरे या भानगडी सगळ्या चुकीच्या आहेत. तरी कृपया 40 रुपये भावच द्यायला पाहिजे.
शासनाने 30 रुपये भाव आणि 5 रुपये अनुदान ही जी फसवी घोषणा करतात, ही दूध उत्पादकांना नको आहे. 5 रुपये हा जे अनुदान आहे कुठं जातं काही समजत नाही. अनुदान नको, कमीत कमी 40 रुपये दुधाला भाव हा मिळालाच पाहिजे, अशी सर्व दूध उत्पादकांची मागणी आहे, शेतकऱ्यांची मागणी आहे. शासनाने ती मंजूर करावी आणि कमीत कमी 40 रुपये बाजार हा द्यावा, अशी सर्व शेतकरी दूध उत्पादकांची मागणी आहे. आणि देवठाणच्या सर्व दूध उत्पादकांचा गणोरा येथे चाललेल्या दूध भावासाठी जे आंदोलन चालले आहे, उपोषण चाललेले आहे, त्यांना आमचा जाहीर पाठिंबा आहे.
महाराष्ट्रातील शेतकरी वर्ग मोठ्या प्रमाणात दूध व्यवसाय करत असून शेतीला जोड म्हणून दूध व्यवसाय शेतकरी करत असताना सातत्यानं दुधाचे भाव हे कमी होत आहेत. त्यामुळे सरकार अधिवेशन काळात दूध व्यावसायिकांचा विचार करेल अशी दूध उत्पादकांना अपेक्षा आहे. न्यूज सह्याद्री एक्सप्रेससाठी प्रतिनिधी किशोर मोहिते, अकोले.